शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाकडून एक अतिशय महत्त्वाची अपडेट ही समोर आलेली आहे. तर पहा मित्रांनो, राज्यात 15 जून नंतर मोसमी पाऊस पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी करण्याची घाई करू नये असे आवाहन राज्याच्या कृषी विभागाने केले आहे. त्याचप्रमाणे राज्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली असून शेतकरी आणि मच्छीमार बांधवांना दक्षता घेण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. शेतकरी बांधवांनो, 10 जून 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली आणि या बैठकीत पाऊस, पीक पाणी, धरणाच्या जलाशयातील पाणीसाठा आदींचा आढावा हा घेण्यात आला. मित्रांनो, मोसमी पाऊस येत्या 3 ते 4 दिवसांत सक्रिय होण्याची देखील शक्यता आहे. दक्षिण द्वीपकल्पीय भारताच्या भूभागातील कर्नाटकात 12 ते 15 जून दरम्यान आणि कोकण आणि गोवा येथे 13 ते 15 जून दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, अशी माहिती वेधशाळेच्या संचालक शुभांगी भुते यांनी सादरीकरणाद्वारे दिली. त्यांनी सांगितले की मोसमी पावसाच्या मार्गक्रमणासाठी अनुकूल वातावरण निर्माण होण्याची शक्यता येत्या 3 ते 4 दिवसांत आहे आणि त्यानुसार मध्य महाराष्ट्रात 12 जून रोजी, मराठवाड्यातील काही भागात 12 ते 14 जून दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, गोवा या ठिकाणी 12 ते 15 जून दरम्यान मुसळधार, तर 13-14 जून रोजी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात 13 ते 15 जून दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मग या कालावधीत मच्छीमारांनी समुद्रात मासेमारी करण्यासाठी जाऊ नये, विजांच्या कडकडाटासह वादळ होत असताना खुल्या मैदानावर काम करू नये, विजा होताना झाडांच्या खाली आसरा घेऊ नये, इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वीज पुरवठा खंडित करून ठेवावा, ओढा, तलाव, नदी आदी पाण्याच्या स्रोतापासून तत्काळ बाहेर पडावे, वीज वहन करणाऱ्या सर्व वस्तूंपासून दूर राहावे, अशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील कुठल्या धरणात नेमकी किती पाणी आहे याचा देखील आढावा हा घेण्यात आलेला आहे, जो समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तरी अशा पद्धतीने मित्रांनो, सर्वात महत्त्वाची जी इन्फॉर्मेशन ही आहे की पेरण्यांची घाई करू नका. 15 जून नंतरच मोसमी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि हे कृषी विभागाकडून आवाहन हे शेतकरी बांधवांना करण्यात आलेले आहे. तरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन समोर आलेल्या न्यूजप्रमाणे मी इथे मांडलेली आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील नक्कीच या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.